तुम्ही ज्या पद्धतीने विरोधकांवर बोलला, तेरा टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात कशा पद्धतीने ते टिकवू शकले नाहीत हे सांगितलं. मात्र शरद पवारांनी आरक्षणाबद्दल परवा एक असं वक्तव्य केलंय की तामिळनाडूमध्ये आरक्षणाची मर्यादा वाढून बहात्तर टक्क्यांवर नेली आहे, राज्यात सुद्धा ते शक्य आहे. मात्र या राज्यातल्या जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी केंद्राकडे जर प्रयत्न केले तर ते मिळू शकेल घटना बदलल्यानंतर.
मग शरद पवार साहेब खूप सिनियर लीडर आहेत, ते परिपक्व नेते आहेत, त्यांनी मुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे, त्यांनी केंद्रामध्ये देखील केंद्रीय मंत्री म्हणून काम केलेलं आहे.
काय आपलं याच्यावर मत?
मग इतक्या वर्षामध्ये त्यांनी हा विचार का नाही केला, हा माझा सवाल आहे. त्यांनी मग हा विचार करून तो निर्णय घ्यायला पाहिजे होता. यापूर्वी देखील सरकार कुणाची होती, काँग्रेसची होती, आपल्याला माहीत आहे, इकडेही होते तिकडेही होते. मग आम्ही जे देतोय, आम्ही जे दिलेलं आहे त्याच्यावर आरोप करणं, टीका करणं किंवा कुणाचं तरी कोर्टामध्ये चेंडू टाकणं हे मला वाटतं योग्य होणार नाही. कारण त्यांच्याकडे पण देखील इतक्या वर्षाची राजनैतिक अनुभव आहे. आणि म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे, जे काय करायचं ते या या मराठा समाजाच्या किंबहुना इतर कुठल्याही समाजाच्या बाबतीमध्ये सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांनी मिळून निर्णय घेतला पाहिजे, मिळून निर्णय घेतला पाहिजे, समाजाला न्याय दिला पाहिजे. परंतु इकडे वेगळी भूमिका, तिकडे वेगळी भूमिका, असं कृपया कोणी करता कामा नये.